सचिन सातव यांचा प्रचाराचा अनोखा फंडा, पहाटेपासूनच प्रचार दौरा सुरू करत घेतल्या सर्वसामान्य नागरिकांच्या भेटी. बारामती नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांनी प्रचाराचा अनोखा फंडा वापरलाय. समाजातील तळागाळातील घटकांशी संपर्क साधत त्यांनी आपल्याला निवडून देण्याचं आवाहन केलंय. आज त्यांनी भल्या पहाटेच बारामती सायकल क्लब WTF या संस्थेच्या सदस्यांबरोबरच विद्यानगरी येथील नक्षत्र उद्यानात जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या. बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे होत असतानाच नागरिकांना आरोग्याच्या दृष्टीने महत्वाच्या असलेल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. त्यामुळे बारामतीत नियमित व्यायाम करणाऱ्या नागरिकांची संख्या वाढत आहे. या पार्श्वभूमीवर सचिन सातव यांनी आज पहाटे 6 वाजताच आपल्या भेटीगाठी सुरू केल्या. बारामतीत सायकल चळवळ वाढवण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या बारामती सायकल क्लबच्या सदस्यांची सचिन सातव यांनी भेट घेत त्यांच्याशी संवाद साधलाय. तसेच WTF ग्रुपच्या सदस्यांचीही त्यांनी आवर्जून भेट घेतली आहे. बारामतीकरांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी विविध संस्था प्रयत्न करीत आहे. त्यांना आवश्यक सुविधा अजितदादांच्या माध्यमातून उपलब्ध केल्या जात आहेत. यात अधिक भर पडावी यासाठी आपण प्रयत्नशील राहू अशी ग्वाही सचिन सातव यांनी यावेळी दिली आहे. दरम्यान त्यांनी विद्यानगरी येथील नक्षत्र उद्यानात जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या. त्यांच्याशी संवाद साधत ते राहत असलेल्या प्रभागात झालेली कामे, अडचणी आणि समस्या याबद्दल चर्चा केली आहे. अजितदादांच्या रूपाने विकासप्रिय नेतृत्व बारामतीकरांना लाभले. त्यांच्या माध्यमातून बारामतीचा लौकिक वाढेल अशा पद्धतीचं काम करून दाखवण्याचा आपला मानस असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. तसेच या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी दिलंय.
असं गमतीने म्हणतात की लोक रात्रीचे झोपतात, नाहीतर अजितदादांनी रात्रीचाही दिवस केला असता. कारण का तर आपल्याला दादांचं माहिती आहे की दादा सकाळी लवकर उठून कामाला लागतात. पण हे सकाळी उठून लवकर कामाला लागतात याचं कारण म्हणजे की दादांना सकाळपासून लोकांना येणाऱ्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्याच्यावर चांगल्या पद्धतीच्या उपाययोजना करण्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये अभ्यास करणं हे त्यांची एक कामाची एक वेगळी चुणूक आहे. म्हणूनच तुम्ही बारामतीमध्ये कुठेही फिरलात तर तुम्हाला सुस्थितीतले सुसज्ज असे रस्ते दिसतील. हे जर कारणच एवढं की दादांना या सगळ्या गोष्टींना त्यांच्या नागरिकांना कुठलीही अडचण येऊ नये एवढंच त्याच्या मागं त्यांचं एक दृष्टिकोन असतो. खरं तर उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही फक्त या विकासाची पालखी वाहणारे विश्वस्त असू नगरपालिकेचे, पण ही खरी पालखी जे माणूस देशातच नव्हे तर राज्यात नेतोय ती म्हणजे अजितदादा. आणि त्यांचे हात बळकट चांगल्या पद्धतीने करण्यासाठी त्यांची ही विकासाची पालखी अजून जोराने संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये पोहोचवण्यासाठी आता तुम्हाला संधी आहे. म्हणूनच येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचा आशीर्वाद आम्हा सर्व नगरसेवकांना देऊन इतक्या दैदिप्यमान यश संपादित करा की खऱ्याच अर्थाने दादांच्या ह्या विकासाचं गवगवा किंवा विकासाची चर्चा संपूर्ण देशामध्ये होईल, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.